आणि दिल्लीच्या तख्तावर पुन्हा एकदा Arvind Kejriwal विराजमान होणार आहेत. सत्तर पैकी तब्बल त्रेसष्ट जागांवर आम आदमी पक्ष आघाडीवर आहे, तर भाजपच्या पारड्यात फक्त सात जागा पडल्या. गेल्या निवडणुकीप्रमाणे काँग्रेसला यंदाही भोपळाच मिळालेला आहे. दिल्लीकरांनी एका नव्या राजकारणाला जन्म दिलाय. हे कामाचं राजकारण आहे, जो जनतेची कामं करेल त्यालाच मतं मिळतील असं Arvind Kejriwal म्हणाले. आज त्यांच्या पत्नीचा वाढदिवस आहे, त्याचाही उल्लेख त्यांनी आपल्या विजयाच्या भाषणामध्ये केला.
दिल्ली के लोगों ने आज देश में एक नई किस्म की राजनीति को जन्म दिया है, एक नई राजनीति को जन्म दिया है, जिसका नाम है काम की राजनीति। दिल्ली के लोगों ने अब संदेश दे दिया कि वोट उसी को जो स्कूल बनवाएगा। दिल्ली के लोगों ने संदेश दे दिया, वोट उसी को जो मोहल्ला क्लिनिक बनवाएगा। ये हमारी भारत माता की जीत है, ये पूरे देश की जीत है। आज मंगलवार है, हनुमान जी का दिन है। हनुमान जी ने आज अपनी दिल्ली पे कृपा बरसाई है। हनुमान जी का भी बहुत बहुत धन्यवाद। और मेरे परिवार ने, उन्होंने भी खूब लग के मेहनत की, उन्होंने खूब सपोर्ट किया। आज मेरी वाइफ का जन्मदिन भी है।
सर परिवार को आगे करना सर, परिवार आगे आए, आगे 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 आगे, बच्चे आगे, बच्चे को आगे करो। बच्चे संजय जी सर, बच्चे सर, बच्चे को आगे करो, बच्चे को आगे करो, फैमिली फैमिली।
मैंने तो केक खा लिया, आप सबको भी खिलाएंगे अभी।
दिल्लीच्या सत्तर जागांचा निकाल अजून जरी स्पष्ट व्हायचे असले तरी कल आपल्यासमोर आहे आणि बासष्ट जागा आता आप आणि आठ जागा भाजप, एखाद दुसरी जागा पुढे मागे अजून होणार आणि निकाल काही वेळामध्ये अर्थातच सगळ्या महाराष्ट्रासमोर, देशासमोर स्पष्ट होतील. भाजपसाठी दिल्ली विधानसभा दूरच राहिली आहे. दिल्लीत आपची सत्ता स्थापन होणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. भाजपच्या सी ए ए आणि एन आर सीच्या मुद्द्याला दिल्लीकरांनी पसंती दिली नाही. भाजपला गेल्या वेळी फक्त तीन जागा मिळाल्या होत्या, यंदा दोन आकडी संख्या भाजप गाठेल अशी शक्यता होती, पण आपच्या विकासाच्या मुद्द्यापुढे भाजपचे मुद्दे चालले नाहीत. नरेंद्र मोदी, अमित शहा तसंच भाजप शासित अकरा राज्यांचे मुख्यमंत्री अशी मोठी फौज भाजपनं प्रचारात उतरवली होती, पण केजरीवालांवरच दिल्लीकरांनी विश्वास दाखवला. गेल्या एकवीस वर्षांपासून दिल्ली विधानसभा हे भाजपसाठी स्वप्नच राहिलेलं आहे. दिल्लीमध्ये काँग्रेसला खातंही उघडता आलं नाही. भाजप आठ आणि आप बासष्ट जागा आता आपल्याला निकाल दिसतायत, आघाडी दिसतीये. मार्च दोन हजार अठरा मध्ये भारताच्या सत्तर टक्के भूभागावर भाजपचं राज्य होतं, हीच टक्केवारी आता चौतीस टक्क्यांवर आली आहे. मार्च दोन हजार अठरा मध्ये तेरा राज्यांमध्ये भाजपची स्वबळावर सत्ता होती, तर सहा राज्यांमध्ये विविध प्रादेशिक पक्षांची युती होती, म्हणजेच एकूण एकोणीस राज्य. पण सध्याच्या घडीला हीच संख्या तेरावर आली आहे. डिसेंबर दोन हजार अठरा मध्ये भाजपनं छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान गमावलं. नंतर महाराष्ट्र आणि झारखंडही भाजपच्या हातातून गेलं. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत जिंकूनही राज्यांमध्ये मात्र परिस्थिती फारशी सुखावह नाही. दिल्लीमध्ये भाजपचा दारुण पराभव झालेला आहे आणि आपचा विजय झालेला आहे. यावर शरद पवारांनी परखड मत व्यक्त केलंय. भाजपची पराभवाची मालिका थांबणार नाही असं शरद पवार म्हणतायत. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर सर्वेसर्वा शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दिल्लीच्या निकालानंतर हे केवळ एका राज्याचं चित्र नाहीये, इतर राज्यांमध्येही बदलाचं वातावरण आता सुरू झालेलं आहे. सत्ताधारी पक्षांमध्ये असुरक्षितता आहे असं मला माझ्या खासगी चर्चांमधून जाणवलं असं पवार म्हणाले. भाजपचा धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न फसल्याची टीका सुद्धा शरद पवारांनी भाजपवर केली आहे.
आणि दिल्लीचा हा जो कालचा निर्णय आहे तो निर्णय दिल्लीपुरता सीमित आहे असं मला वाटत नाही, कारण अन्य राज्यातले लोक मोठ्या संख्येनं दिल्लीमध्ये राहतात, त्यांनीसुद्धा या निर्णयामध्ये सहभाग केला. याचा अर्थ त्यांच्या राज्यातसुद्धा बदलाचं वातावरण आहे आणि ते इथं रिफ्लेक्ट झालं. तिसरी गोष्ट इथं असं दिसतं की एक अहंकार भयंकर होता केंद्राचं राज्य ज्यांच्या हातात आहे आणि विशेषतः देशामध्ये मोदी आणि अमित शहा यांच्याबद्दलची जी काही चर्चा मी पार्लमेंटमध्ये ऐकतो खाजगी, त्याच्यातून एक अस्वस्थता सत्ताधारी पक्षात सुद्धा आहे आणि त्यामुळं ही पराभवाची मालिका सुरू झालेली आहे. ती मला आता कुठं थांबेल असं वाटत नाही.
दिल्लीत तिसऱ्यांदा आपनं सत्तेचं सोपान गाठलंय. खरं तर भाजपनं ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती, पण दिल्लीच्या जनतेनं पुन्हा एकदा अरविंद केजरीवालांच्या नेतृत्वावर विश्वास टाकलाय. त्यामुळे दिल्ली काबीज करण्याचं भाजपचं स्वप्न धुळीस मिळालंय.
महंगाई कम और प्रगति हो ज्यादा, दिल्ली ने पुकारा केजरीवाल दोबारा. आम आदमी का आम आदमी सहारा, दिल्ली ने पुकारा केजरीवाल दोबारा. पहले भी बदला था फिर बदलेंगे दिल्ली का हाल.
दिल्लीमध्ये आपची हॅट्रिक. दिल्लीत पुन्हा केजरीवाल सरकार. दिल्लीत भाजपला धक्का. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत Arvind Kejriwal यांच्या आम आदमी पक्षानं पुन्हा एकदा बाजी मारली. दिल्लीकरांनी Arvind Kejriwal यांच्या हाती दिल्लीची सत्ता सोपवली आहे. खरं तर भाजपनं दिल्लीमध्ये सत्ता मिळवण्यासाठी आपली सगळी ताकद पणाला लावली होती, पण दिल्लीकरांनी विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आम आदमी पार्टीच्या हाती सूत्र सोपवलेत. खरं तर मतदानानंतर घेण्यात आलेल्या चाचण्यांमध्ये सुद्धा आम आदमी पक्षाची सरशी होणार असा स्पष्ट अंदाज व्यक्त करण्यात आला होता. मतमोजणीनं त्यावर शिक्कामोर्तब झालाय. त्यामुळे आता Arvind Kejriwal सलग तिसऱ्यांदा दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत.
उस दिन बहुत दुख और तकलीफ के साथ केजरीवाल जी सामने आए थे और उन्होंने कहा था कि ग्यारह तारीख को हमारा दो करोड़ परिवार बता देगा कि उनका बेटा केजरीवाल आतंकवादी नहीं, कट्टर देशभक्त है, कट्टर देशभक्त।
यंदाच्या निवडणुकीत आपनं विजयाची हॅट्रिक साधली असली तरी गेल्या वेळच्या तुलनेत त्यांच्या जागा कमी झाल्यात. दोन हजार पंधराच्या निवडणुकीत आपनं सदुसष्ट जागांवर विजय मिळवत विरोधकांना चारी मुंड्या चीत केलं होतं. मात्र यावेळी आपला पूर्वीच्या जागा राखता आल्या नाहीत. या निवडणुकीचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे काँग्रेस पक्षाचा सुपडा साफ झालाय, तर भाजप.
या सगळ्या निर्णयावर किंवा निकालावर जे कल येत आहेत त्यावर पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांनी काय प्रतिक्रिया दिली ती बघणार आहोत.
एक मुख्यतः युवा म्हणून मला हेच वाटतं की जे आपण बघितलं असेल, जी प्रचाराची पातळी खाली गेलेली ती पुढच्या इलेक्शन्समध्ये न जावं ही माझी सगळ्यांची एक विनंती आहे सगळ्याच राजकीय पक्षांना. दुसरं म्हणजे मी दिल्लीचे अभिनंदन करतो की त्यांनी डिसायसिव्ह मॅन्डेट एका पक्षाला दिलेलं आहे.
तरुण तडफदार नेते आणि आमदार रोहित पवार यांनीही दिल्लीच्या निकालांवर प्रतिक्रिया दिली, तीही बघूयात.
त्या ताकदीच्या विरोधात कसं उभं राहायचं असा प्रश्न अनेक वेगळ्या पार्टीला असेल, तर आपसारखी पार्टी जे एकदम छोटी पार्टी आहे तरी सुद्धा या मोठ्या ताकदीच्या विरोधात ती उभे राहिले आणि ते निवडून आले, तर त्या त्याच्यातून एक व्हेरी एक चांगला पॉझिटिव्ह मेसेज लोकांमध्ये अख्ख्या देशामध्ये जाऊ शकतो. आणि याच्याबरोबरच विकासाचं आपण बघितलं तर शिक्षणापासून आरोग्य, आरोग्याबरोबर तिथं जे सामाजिक नाहीतर शासकीय प्रशासकीय जे योजना असतात ते डिलिव्हरी सिस्टम ही दिल्लीमध्ये खूप चांगली आहे, आपली चांगली केली.
आणि या प्रतिक्रियेनंतर महाराष्ट्राच्या बातम्यांमध्ये एक छोटा ब्रेक घेऊया, लगेच भेटणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.
महाराष्ट्राच्या काळजावर आणखी एक ओरखडा. हिंगणघाट धुमसतोय संतापाच्या धगीत.
मी अपयशी ठरले या सगळ्या गोष्टीला. मी खूप प्रयत्न केले पण नाही जमलं मला.
कुटुंबियांचे अश्रूही थांबता थांबेनात.
आमची तेच मागणी आहे की त्यालाही त्याच पद्धतीनं त्याच ठिकाणी पेटवायला पाहिजे.
कठोर शिक्षा झालीच पाहिजे, तेव्हाच समाजात असे काही गुन्हे कमी होईल.
हिंगणघाटच्या लेकीची कथा पहा रात्री साडेनऊ वाजता फक्त.
महाराष्ट्राच्या बातम्यांमध्ये पुन्हा एकदा स्वागत. शिवसेनेतील वरिष्ठ नेते रवींद्र वायकर यांची मुख्यमंत्री कार्यालयामध्ये प्रमुख समन्वयकपदी नियुक्ती झाली आहे. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं वायकर नाराज झाल्याचं बोललं जात होतं आणि त्यामुळेच त्यांची नाराजी दूर करण्याकरता हे नवं पद निर्माण केलं गेलंय असं कळतंय. या पदाला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आलाय. वायकर चार वेळा मुंबई महापालिकेमध्ये स्थायी समिती अध्यक्ष होते, तर तीन वेळा ते जोगेश्वरी विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून गेलेले आहेत. तसंच गेल्या सरकारमध्ये त्यांनी गृहनिर्माण आणि उच्चतंत्र शिक्षण राज्यमंत्रीपदाची जबाबदारीही सांभाळली होती.
मंत्रालयामध्ये सर्व स्तरीची माणसं येतात, गावातनं, शहरातनं, गरीब, श्रीमंत, जी त्यांची कामं असतात ती येतात. आणि अशा वेळेला माननीय उद्धव साहेबांकडे भेटण्याचा प्रयत्न असतो, मुख्यमंत्र्यांना भेटून आमची कामं झाली पाहिजेत आणि ही कामं जलद गतीने व्हावी, चांगली व्हावी. समजा त्यांच्यासमोर आता मा-, त्या, एखादा व्यक्ती असेल ती पोचू शकत नाही, उद्धव साहेब त्यांना बघतात किंवा तो त्यांना बघतोय आणि मग त्यांच्या लक्षात आलं की नाही, हे कुठेतरी एवढी लोकं येतात, त्यांना न्याय देणं हे माझं कर्तव्य आहे मुख्यमंत्री म्हणून. आणि त्या अनुषंगाने त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी हे पद निर्माण करण्याचा प्रयत्न केला.